औरंगजेब यांची कबर उखडूनच टाकली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्या कबरीच्या संरक्षण आणि संवर्धनावर केंद्र सरकार जो काही चार पाच लाखांचा खर्च करते तो बंद केला पाहिजे. यापुढे औरंगजेबाच्या कबरीसाठी सरकारकडून एक रुपयासुद्धा खर्च होता कामा नये, उलट ती कबर उखडूनच टाकली पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांनी मांडली. औरंगजेबाच्या कबरीशिवाय शिवाजी महाराजांचा इतिहास कळणार नाही असे म्हटले तर मग त्यांचे पुतळे उभारावे लागतील, असा टोलाही शिरसाट यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेल्या विधानावर लगावला. विरोधकांना सध्या औरंगजेब यांच्याबद्दल भलतेच प्रेम वाटू लागले आहे. केवळ मुस्लिमांची मते आपल्याला मिळावी यासाठी हा त्यांचा खटाटोप सुरू आहे, असा आरोप शिरसाट यांनी केला. औरंगजेब यांची खुलताबाद येथील कबर उखडून फेकण्यासाठी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसह विविध संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर औरंगजेब कबरीच्या भोवती मोठी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून भाजपचे खासदार, मंत्री, आमदार औरंगजेबाची कबर उखडून फेका यावर भाष्य करताना दिसत आहे. आमची देखील तीच इच्छा आहे, पण या गोष्टी कायद्याने करावे लागतील असे फडणवीस यांनी म्हटले होते. या सगळ्या प्रकारावरून राज्यातील वातावरण चांगलेच तापले असताना जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा या विषयावर आपले मत मांडले. औरंगजेब हा एक क्रूर राजा होता. त्याने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, त्यांना हाल करून ठार मारले, हिंदूंचे मंदिरे पाडली, महिलांवर अत्याचार केले. अशा क्रूर औरंगजेबाची कबर आणि त्याच्या आठवणी अजिबात नको, ती तातडीने उखडून फेकली पाहिजे, ही आमची भूमिका असल्याचे शिरसाट म्हणाले. सरकार म्हणून औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणे, तिथे पुरेसा बंदोबस्त लावणे हे आमचे काम आहे, पण त्यापेक्षाही जनभावना महत्त्वाच्या आहेत. अयोध्येत बाबरी मस्जिद पाडली तेव्हाही सरकारने मस्जिदला संरक्षण दिले होतेच, पण जनतेच्या उद्रेकापुढे कोणीही काहीही चालले नाही आणि ती मस्जिद पाडली गेली. औरंगजेबाची कबर नको हीच सध्याची जनभावना आहे, ती ओळखून कबर हटवली पाहिजे, याचा पुनरुच्चार संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना केला. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.